बस जाऊ द्या असं उभा
बघा वस्तू बघा साईडला उभे राहा तुम्ही शिलदा नीट कर रे.
साईडला राहा मामा
किती जोड्या शेड आज
सर्व पस्तीस बैल आहे.
पस्तीस बैल
हा
पस्तीस बैल आहे.
हा
अजून येऊ राहिले पस्तीस बैल एक से बडकर एक
येऊ राहिले.
एक से बडकर एक
आदात पासून दोनदा चारदा सहादात करतात
करतात
मामा एक मिनिट एक मिनिट थांबा.
ए इकडे आण. आणि इकडे उभे राहू दे आणि ते वास रान
सोडा तुम्ही दिलं सोडा राव सरका मागे असा ते दोन बैल आला इकडं
या जोडीची काय किंमत आहे
जोडीचे एक एक्केचाळीस ए चल इकडे साईडला साईडला साईडला
एक लाख एक्केचाळीस हजार
पुरे म्हणजे करतात करेल दादा नाही गरीब सरका दादा
घे पुढं चला द्या नोट द्या
दादा एक साईड लावा तुम्ही सरका दादा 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 सरका
नाही रे माझे सण फायदा होता द्या नोट द्या कुठले आपण बर
ठिकाणी घ्यावं तुम्ही या पुढे या दादा
मित्रांनो जोडी बघू शकता चाळीसगाव बाजारमधील अन्वर सेठ यांच्या धावणीवरील जोडी
कानामध्ये बांधते ना सोडून
जोडी एक नंबर आहे
ठिकाणी तर घ्या तुम्ही ते जाऊ
आपला द्या ना पाचशेची व्यवहारच होईल
हो, नाही झाला मग
नाही झाला वापस दादा नोट घेतलेली आहे
नोट घेतली
घेतलेली आहे.
कुठले आपण परिचय द्या
शिंदी
नाव सांगा नाव
नाव सांगा ना तुमचं प्रल्हाद बहादूर जाणे शिंदी
दादा बैल लावा
प्रल्हाद महादू दाणे
शिंदी जाणे
त्यांना
दाणे
हा
रामलाल का परलाल महादू
परलाल जाणे
जाणे
दाणे हे
जाणे
जाणे जाणे
जाणे
दाणे कोणतं गाव तुमचं
शिंदी
शिंदीचे
शिंदी घोडेगाव शिंदी घोडेगाव बी आहे.
हा गोडेगाव
घोडेगावचे
पहिले शिंदी कोळगावचं गिरीक झालं आणि आता शिंदी घोडेगाव
शिंदी घोडेगाव
गोडेगाव
दोन नंबरला गाडी लागली हा दोन नंबरला गाडी लागलेली आहे शिंदी
दोन नंबरला गाडी लागली हा
माल बी लावा त्यांना दादा
घोडेगावची बरं दादा एक लाख एकवीस हजार द्या वरून हा
जोडी देऊ
हे सांगायचे फक्त घाबरू नका सांगायचे फक्त
सांगायचे.
हो लय होते
हो
त्यांची जोडी आहे बदल्यावर
जोडी
जोडी पाहिली तुम्ही जोडी केवढ्यात धरली आमची
पाहिली पाहिली चांगली जोडी आहे कुठे दिले तुम्ही सांगायचे ते तुमच्या जोडीची किंमत तुम्ही तुमच्या मनात धरा बरोबर माझ्या जोडीची किंमत मनात धराल इतके दिवस शेठ व्यवहारच होणार आहे आपला
नाही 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 हा
दादा सोडा मनमोकाने बोला तर आपण नाही देऊन
वजा बाकी करून
मन मोकळं मग
दिलेलं बोलो
दादा या जोडीचा व्यवहार आहे आणि त्यांच्या बैलावर एक एकवीस सांगितलेले आहे.
या जोडीचं व्यवहार आहे.
आणि व्यवहार होणार आहे या दाणे पुढे या दाणे फेका जरा दहाची झालेली आहे दाण्यांची
दाणे
दहा हजार
काही राग नाही आहे
जाणे जाणे
किती
झाले हो
जाणे जाणे
जाणे जाणे
जाणे जाणे जाणे न करा जाणे
येलेल्या करू जा
असू द्या असू द्या टिंगल केल्याशिवाय शिंगल मिळत नाही थोडी थोडी फार टिंगल केली
हो तुम्ही पुढे या तुमच्या हातात आहे समजा.
बरं बरं पुढं नाही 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 सांग
पाहिजे टिंगल केल्याशिवाय शिंगल
सिंगल मिळत
नाही तोच
मिळत नाही मागू द्या जो कमी मागतो
तोच घेतो
घेतो.
एक एकवीस
मामा व्यवस्थित व्यवस्थित सांगा यावर होते तो काही विषय नाही असं इतके एकवीस आणि बावीस हा ठे-
ठेप्यावर मला वापस नाही नाही तर औषध नाही
नाही गरीब दादा हे पा
ठेप्यावर तुम्ही सांगा घ्या द्यायचं असेल तुम्हाला मनमोकळे करून द्यायचे असेल तर सांगा
या हो घेऊ नका या ना पायाला नाही पैसे
पा पा पा
बाकी माणसं नाही बाबा
लागत नाही हा.
असं बरं एक लाख एक हजार दादा त्यांची जोडी देऊन पंधरा सांगितले म्हणजे साठ आणि पंधरा पंच्याहत्तर ला मागू द्या जो कमी मागतो तोच
असं
तोच घेतो तोच घेतो
घेतो
पहा.
तुम्ही चुकून मा बैल पकडायला चिडले
बरं पंच्याण्णव नव्वद बरं किती रुपयाला घेता
सांगितलं तुम्हाला पंधरा हजार तुम्ही सांगा व्यवस्थित
सांगितलं ना मामा आता नाही, व्यवस्थित बोला हो. एक्क्याऐंशी
दादा टिंगल कर राहिले तुम्ही बी ते बी टिंगल कर राहिले नेमाने
हो टिंगल काय टिंगल
टिंगल काय आहे?
बोला
टिंगल नाही तेच
टिंगल काय
मग इथे लांबून आले तुम्ही
काय टिंगल काय मिळते आम्ही लांब त्यांच्या मग किती जोड्या घेऊन जायला आम्ही.
मग
सांगा सांगा
सर्वांचं लक्ष या जोडीवर लागलेलं आहे त्यांनी त्यांच्या मनात आहे एकवीस बावीस पंचवीस असू द्या एक्क्याऐंशी सांगितले आपल्याला कोणी देत नाही बरं एकसठ हजार देता का कशाला व्यवहार तोडायचा
नाही एकसठ नाही सांगितलं तुम्हाला पंधरा हजार रुपये आणि राऊंड फिगर एकवीस हजार रुपये देऊ वरून पहा देत असेल तर
नाही बर किती देता मी काय बोललो तुम्हाला एकवीस हजार केलेले म्हणजे साठ आणि एकवीस एक्क्याऐंशी हजार लागलेले किती
एक्क्याऐंशी हजार
एक्क्याऐंशी
एक्क्याऐंशी हजार जोडीची किंमत लागलेली आहे आणि आपण म्हणतो त्यांना एकसठ हजार वरून बरं एक्कावन्न
एकसष्ट हजार नाही आता पहा मन मोकळं करून द्या मारा थाप त्याच्यात एकवीसच देऊ आता नाही नाही
बरं किती देता लई फरक आहे लई फरक आहे अरे ऐंशी ला पंच्याऐंशी ला जोडी मिळणार आहे काही ऐंशी ला पंच्याऐंशी ला असे बच्चे मिळणार आहे का साधात करतात क्वालिटी बघा गावरान पेढा म्हणता गावरान पेढा हा.
नाही एक्क्याऐंशी हजाराहूनच गेला हो पहा.
सांगितलं रे तुला रे
अहो शुभ आकडा एकवीस हजार वरती करा
एकवीस शिपा
सर्वांचं म्हणणं एकतीस वर करा
एकतीस वर करा
शुभ आकडा हा
म्हणजे एक्क्याण्णव ला व्यवहार करा सर्वांचं म्हणणं एक्क्याण्णव ला व्यवहार करा बरं एक्केचाळीस बरं काय म्हणता काय म्हणता
एक्क्याण्णव वर करा
एकवीसच
बस
थोडा एक
दोन मिनिटं इकडे होतो धाव नोट धाव तुला नाही माहित मागू दे बरं मी काय म्हणतो चाळीस हा मग असं बरं ठीक आहे मागितल्याबद्दल धन्यवाद केलं पाहिजे ही घ्या नोट तुमची मागितल्याबद्दल धन्यवाद
आहे ना मामा बोलायला नाही नाही. सांगितलं की अपेक्षा पूर्ण झाली आमची हा जेवण रोज
बरं
डबल लावून द्यायला पाहिजे ना म्हणा
हा लावून देऊ ना लावून देऊ लावून देऊ या फिरून हे जोडीचा व्यवहार आहे काही हरकत नाही मागू देतो कमी मागतो तोच घेतो घ्या पुढे घ्या जोडी चला द्या
तोच घेतो.
मन मोकळ्यात बोलले हो
हो इकडे.
चला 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 मंडळी बाजूला होऊन जा.